Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या काही गोष्टी जाणून घेणार आहोत त्या खास उद्या संबंधी म्हणजेच शाकंभरी पौर्णिमेसंबंधी, त्यातली त्यात उद्या भोगी आहे आणि विशेष म्हणजे सोमवार आहे, याविषयी संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा, बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की आपण जे काही काम करत आहोत, जो काही आपला व्यवसाय आहे त्यामध्ये वृद्धी व्हावी किंवा आपण जे काही कष्ट करत आहोत त्याला यश मिळावं. पण बऱ्याचदा असं होतं की काही कारणास्तव कष्ट करूनही त्या मेहनतीचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही. म्हणूनच उद्याच्या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी आपल्याला काही खास उपाय करायचे आहे. आता पौर्णिमेच्या सेवा आणि उपाय काय आहे याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकतात आणि तशा पद्धतीने सेवा व उपाय करू शकतात. आता पौर्णिमा दर महिन्याला येते. भोगी हा सण जो आहे तो वर्षातून एकदाच येतो, त्यामुळे उद्याच्या दिवसाचा आपल्याला पुरेपूर फायदा करून घ्यायचा आहे. तिळाचे काही उपाय करायचे आहे आणि अगदी सकाळी जेव्हा तुम्ही उठणार आहात, जेव्हा तुमची अंघोळ वगैरे होणार आहे, तेव्हा सगळ्यात अगोदर आपल्या मुख्य दरवाजावर एक दिवा लावायचा आहे. तो कशा पद्धतीने लावायचा हे देखील सविस्तररित्या आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण दिवा कशा पद्धतीने प्रज्वलित करायचा ते जाणून घेऊया. तर बघा, उद्या शाकंभरी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा प्रारंभ जो आहे तो तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस वार सोमवार पहाटे पाच वाजून तीन मिनिटांनी होत आहे. तर पौर्णिमा समाप्ती चौदा तारखेला तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनी पहाटे तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उद्याचा संपूर्ण दिवस आपल्याला सेवेसाठी, उपायांसाठी मिळत आहे. तर उद्या जितक्या लवकर जितक्या लवकर तुम्हाला शक्य होणार आहे तितक्या लवकर आपल्या मुख्य दरवाजावर हा एक दिवा लावायचा आहे. तो कशा पद्धतीचा लावायचा तर हे बघा, या दिव्यासाठी तुम्ही एक पंती घेऊ शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जो कुठला दिवा असेल तो देखील तुम्ही घेऊ शकतात. अगदीच ते शक्य झालं नाही तर तुम्ही कणकेचा दिवा बनवला तरीही चालणार आहे, हे लक्षात घ्या. पण दिवा लावताना आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीची तिथी आहे आणि जेव्हा आपण माता लक्ष्मीच्या काही खास सेवा करतो तेव्हा आवर्जून तुपाचा दिवा लावायची पद्धत आहे, त्यामुळे तुपाचा लावा. पण क्वचित काहींना जर तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर तेलाचा लावला तरीही चालेल. मग तेल घेताना तुम्ही तिळाचं घ्या किंवा जे तुमच्या घरात आहे ते घ्या. आता तुपाचा दिवा लावायचा किंवा तुमच्या घरात जे तेल आहे त्या तेलाचा दिवा लावायचा हे तुमच्या लक्षात आलं असेल तर अजून एक गोष्ट अशी की त्या तेलामध्ये आपल्याला आवर्जून तीळ टाकायचे आहे. बघा, थोडेसे तीळ आपल्याला टाकायचे आहे, कारण तिळाचं उद्याच्या दिवशी खूप असं महत्त्व आहे, म्हणून त्या दिव्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे. पण दिवा लावताना कशा पद्धतीने लावायचा तर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. ती प्लेट स्वच्छ असायला हवी. त्या प्लेटवर आपल्याला दोन विड्याची पानं ठेवायची आहे. त्या दोन विड्याच्या पानांवर आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकामध्ये जे आपण चार टिंब काढत असतो, बाजूच्या ज्या दोन रेषा काढत असतो त्या देखील काढून घ्यायच्या आहे आणि त्यावर हा दिवा ठेवायचा आहे.
दिवा ठेवताना दिव्याची जी वात आहे त्याबद्दल देखील विशेष काळजी घ्यायची आहे. ही जी वात असणार आहे ती दोन वातींची एक वात अशा पद्धतीची बनवायची, पण ती कलाव्याची बनवायची आहे. कलावा म्हणजे काय हा अनेकदा प्रश्न विचारला गेला. तर बघा, तुम्ही जिथे पूजा साहित्य मिळतं त्या ठिकाणी कलावा द्या असं सांगा, ते बरोबर तुम्हाला कलावा काढून देतील. त्यापासून आपल्याला वात बनवायची. अगदीच ती वात किंवा तो कलावा तुम्हाला मिळाला नाही तर आपल्याकडे जी कापसाची वात असते त्या दोन वातींची एक वात बनवून घ्यायची आणि त्याला कुंकवाचं बोट लावायचं, म्हणजे लाल करून घ्यायची. अशा पद्धतीची लाल रंगाची वात आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आणि हा जो दिवा आहे तो आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित करायचा. प्रज्वलित करताना शक्यतो उजव्या बाजूला लावण्याचा प्रयत्न करा. उजव्या बाजूला म्हणजे काय, तर आपण बाहेर उभं राहायचं घराकडे तोंड करून. आपण जेव्हा बाहेर उभं राहतो तेव्हा घराकडे तोंड करून उभं राहिल्यानंतर आपली जी उजवी बाजू येते त्या ठिकाणी तो दिवा ठेवायचा. आता हा दिवा ठेवला की मनोभावे अग्निदेवतेचं स्मरण करून प्रार्थना करायची की तुझ्या साक्षीने मी ज्या काही माता लक्ष्मीच्या सेवा करणार आहे त्याने माता लक्ष्मी प्रसन्न होऊ दे आणि कायमस्वरूपी माता लक्ष्मीचं माझ्या घरामध्ये स्थान प्राप्त होऊ दे. अशा प्रकारे दिव्याला प्रार्थना करायची आणि आपल्या घरामध्ये यायचं. आता हे बघा, जर उजव्या बाजूला दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्ही कुठल्याही दिशेला ठेवला तरीही चालेल. आता दिव्याचं तोंड कुठल्या बाजूला करायचं तर शक्यतो उत्तरेला किंवा पूर्वेला करावं. त्यामुळे दिव्याची जी वात असणार आहे त्याचं तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला करा. आता दिवा कशा पद्धतीचा लावायचा हे तुमच्या लक्षात आलं असेल तर अशाच पद्धतीचा दिवा आपल्याला संध्याकाळी देखील प्रज्वलित करायचा आहे. संध्याकाळच्या प्रदोष काळामध्ये जेव्हा तुम्ही सत्यनारायणाची पूजा करणार असाल किंवा नसेल करत तुम्ही तरीही त्या काळामध्ये आपल्याला असाच दिवा देवघरामध्ये लावायचा आहे. फक्त हा दिवा लावल्यानंतर तो रात्री बारा वाजेपर्यंत पेटता राहील याची काळजी घ्यायची आहे. आता दिवा कशा पद्धतीने लावायचा हे तुमच्या लक्षात आलं असेल तर अगदी तशाच पद्धतीने फक्त आपल्या देवघरात लावायचा हे लक्षात घ्या आणि तो रात्री बारा वाजेपर्यंत पेटता राहील याची काळजी घ्या. आता दिव्याच्या बाबतीत तुम्हाला समजलं असेल तर आता तिळाचे कुठले उपाय करायचे हे जाणून घेऊया. तर बघा, आता भोगी आहे, मकर संक्रांत म्हटलं तर थंडीचे दिवस असतात, त्यामुळे उष्ण पदार्थ जे असतात त्याचं सेवन केलं जातं, जेणेकरून आपलं आरोग्य देखील चांगलं राहील. आपल्या हिंदू धर्मातले प्रत्येक सण जे आहे ते वैज्ञानिकदृष्ट्या आणि धार्मिकदृष्ट्या दोनही गोष्टीने जर बघितलं तर तितकेच महत्त्वाचे मानले जातात, म्हणून आपल्याला तिळाचा वापर करायला सांगितलेला असतो. तर बघा, तिळाचे कुठले उपाय करायचे तर सगळ्यात अगोदर अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला तीळ टाकायचे आहे, पण तत्पूर्वी आपल्याला तिळाचं उटणं संपूर्ण शरीराला लावायचं आहे. त्याने आपल्या शरीरामध्ये उष्णता तयार होते आणि थंडीपासून आपला बचाव होतो, असं देखील त्याचं कारण आहे. त्यामुळे तिळाचं उटणं आवर्जून बनवा, घरातील प्रत्येक सदस्याला ते लावायला द्या आणि त्यानंतर तीळ टाकून त्या पाण्याने अंघोळ करा. आता आपल्या घरामध्ये आपण जो कुठला दिवा प्रज्वलित करणार आहोत, जसं सुरुवातीला सांगितलं मुख्य दरवाजावरचा तो तर झालाच, पण घरामध्ये ज्या ठिकाणी समजा तुळशी मातेजवळ आहे, आपल्या देवघरासमोर आहे, पौर्णिमा असल्यामुळे आपण किचनमध्ये देखील दिवा लावणार आहोत, तर त्या प्रत्येक दिव्यामध्ये अगदी थोडे थोडे तीळ टाकायचे आहे, हे विसरता कामा नये.
त्यानंतर बघा, सूर्याला अर्घ्य देताना देखील आपल्याला त्यामध्ये तीळ टाकायचे आहे. तिळाचं विशेष असं महत्त्व आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये तिळाचा वापर हा झालाच पाहिजे. सूर्याला अर्घ्य देताना देखील आपण हळदी कुंकू फूल तर टाकतच असतो, पण तीळ देखील त्यामध्ये आपल्याला टाकून सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. यासोबतच भोगीच्या दिवशी पितरांसाठी देखील अर्घ्य दिलं जातं. दक्षिण दिशेकडे तोंड करून जसं सूर्याला अर्घ्य दिलं जातं तसंच आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून अर्घ्य द्यायचं आहे. त्यामध्ये देखील तीळ टाकायचे आहे. तुम्ही काळे तीळ घ्या, नाहीतर पांढरे तीळ असतील तुमच्याकडे तर ते घ्या, पण तीळ टाकून आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता तुळशीला देखील तीळ अर्पण केले जातात. तुळशीला कशा पद्धतीने अर्घ्य द्यायचं हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरी अगदी थोडक्यात सांगते. आपल्याला एका मोठ्या भांड्यात पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आणि ओंजळीने तुळशी मातेला जल अर्पण करायचं. अशा पद्धतीने अर्घ्य देताना ओम पितृदेवताय नमः असं म्हणून अर्घ्य दिल्याने आपला पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळते. त्यानंतर गोमातेची सेवा करण्याला देखील भोगीच्या दिवशी महत्त्व आहे. इतर वेळेसही आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीचं विशेष असं महत्त्व सांगितलं आहे, पण भोगीच्या दिवशी आवर्जून बाजरीची भाकरी बनवली जाते आणि त्याला देखील तीळ लावले जातात आणि अशा प्रकारची एक भाकरी आपण गायीला नैवेद्य म्हणून दिलं तर गोमातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. भाकरी बनवणार नसाल तर चपाती बनवा, पण त्यामध्ये देखील तिळाचा समावेश आवर्जून करा. भोगीची भाजी घरामध्ये केली जाते, त्यामध्ये देखील आपल्याला तीळ टाकायचे आहे किंवा घरामध्ये तुम्ही जी कुठली दुसरी भाजी बनवणार असाल त्यामध्ये देखील थोडेसे तीळ तुम्हाला आवर्जून टाकायचे आहे. त्यानंतर बघा, आता ह्या ज्या काही गोष्टी झाल्या त्या आपण जाणून घेतल्या. आता उपाय काय करायचे आहे तिळाचे ते देखील जाणून घेऊया. तर आपल्या घरातील प्रत्येक सदस्याची वाईट जी काही दृष्ट लागलेली असेल किंवा त्या व्यक्तीची प्रगती व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर प्रत्येकावरून, अगदी महिला असू द्या, पुरुष असू द्या, लहान मुलं असू द्या, प्रत्येकावरून थोडे थोडे तीळ आपल्याला उतरवून टाकायचे आहे. म्हणजे काय, तर संध्याकाळच्या वेळेस तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा दिवसभरामध्ये कधीही केला तरीही चालणार आहे. आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे, अगदी थोडेसे घ्यायचे आहे आणि ते आपल्या मुलांच्या, आपल्या पतीच्या डोक्यावरून उतरवून टाकायचे आहे. आपल्या स्वतःच्या भोवती जरी आपण केलं किंवा आपल्या पतीला, मुलांना सांगितलं करायला तरीही चालणार आहे, पण अशा प्रकारे तीळ उतरवून टाकायचे आहे जेणेकरून आपल्यातली जी नकारात्मकता आहे ती निघून जाण्यासाठी मदत मिळेल. हे तीळ टाकून देण्याकरता आपल्याला उत्तर दिशा निवडायची आहे. उतरवून झाल्यानंतर सरळ उत्तर दिशेकडे हे तीळ फेकून द्यायचे आहे. बघा, म्हणूनच सुरुवातीला सांगितलं की थोडेसे तीळ आपल्याला घ्यायचे आहे. फक्त तीळ घेताना प्रत्येक सदस्यासाठी वेगवेगळे तीळ घ्या, म्हणूनच सांगितलं की अगदी थोडेसे तीळ घ्या. आता हे उपाय करत असताना मौन व्रत धारण करायचं आहे. बडबड न करता आपल्याला हे उपाय करायचे आहे आणि मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा आहे. त्यानंतर शिवपिंडीवर देखील आपल्याला तीळ अर्पण करायचे आहे. बघा, उद्या सोमवार आहे, भोगी आहे आणि पौर्णिमा आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला भगवान शंकरांच्या मंदिरात जायचं आहे. त्या ठिकाणी देखील जर तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला आणि त्या ठिकाणी जाऊन तीळ अर्पण केले तर निश्चितच पितृदोषापासून मुक्तता मिळते. राहू केतूचे जे काही अशुभ परिणाम आपल्याला पाहायला मिळत असतील किंवा शनीची साडेसाती असेल तर त्यापासून देखील मुक्तता मिळण्यासाठी मदत मिळते. त्यामुळे शिवपिंडीवर आपल्याला अशा प्रकारे काळे तीळ अर्पण करायचे आहे. त्यासोबतच उद्या पौर्णिमा आहे. पिंपळाच्या झाडाची पौर्णिमेच्या दिवशी पूजा केली जाते, पण उद्या भोगी देखील आहे. आता उद्या पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची देखील पूजा केली जाते. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून उद्या पिंपळाच्या झाडाला आपल्याला थोडं कच्चं दूध अर्पण करायचं आहे, पण त्या कच्च्या दुधामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहे आणि थोडासा गूळ टाकायचा आहे. तीळ आणि गूळ ह्या दोनही गोष्टी टाकून कच्चं दूध आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी तसंच आपला जो काही पितृदोष आहे तो देखील दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस आपल्याला कापरासोबत दोन तीन लवंगा प्रज्वलित करायच्या आहे आणि त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहे. तुम्ही काळे घ्या, पांढरे घ्या, पण अशा प्रकारे तीळ आपल्याला त्या कापरासोबत जाळायचे आहे आणि त्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. असं केल्याने देखील आपल्याला नकारात्मक गोष्टींपासून सुटका मिळण्यास मदत होत असते. तर स्वामी भक्त हो, उद्या भोगी आहे आणि भोगीच्या दिवशी आपले भोग संपण्यासाठी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर निश्चितच आपले भोग संपले जातात. त्यासोबतच आपल्या वाट्यात जे अडथळे निर्माण होत असतात ते देखील दूर होतात. माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर मी ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. या ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही करू शकत नाही, घरातील दुसरी व्यक्ती असेल तर तिला करायला सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.